नमस्कार मित्रांनो, माळशिरस मैदानामध्ये ह्या 8 रणरागिणी आलेल्या आहेत, बैलासोबत आल्या आहेत, अशा तशा मैदानात आलेल्या आहेत. त्यातल्या दोन चार जण आहेत, त्यांचे 2 बैल सेमीला राहिलेत, सेमीला खाली गेले आणि या 4 जणी या बैलासोबत बघायला आलेत. आणि तुम्ही कबड्डीच्या प्लेयर आहेत. आणि तुम्ही काय करता तुम्ही?
काय नाही, आमचं शिक्षण चालू आहे.
शेती, शिक्षण. बैलांचा नाद कधीपासून लागला?
जसे आमचे 3 नंबरचे काका बैलगाडा क्षेत्रात आले तसं आम्हाला नाद लागला या बैलगाडा.
आज एवढं आवर्जून येण्यामागचं कारण?
आज आमचा घरचा लाडका बैल आज ह्यात आल्यामुळे आणि तो गट पास झाला, त्यामुळे आज आम्ही इथं बघायला आलो.
मी व्हिडिओमध्ये पण टाकेल. खाली जाताना बैल तुम्ही स्वतः धरून नेला होता?
हो.
सुट्टीला पण खाली गेलता?
हो.
काय काय बघितलं? सुट्टीचा थरार बघितला, कसं वाटलं?
हो. काय म्हणजे पहिल्यांदाच आलतो आम्ही, त्यामुळे आम्हाला भीती पण वाटत होती बैलांची.
नवीन ज्या लेडीज आहेत ज्यांना मैदानापर्यंत येणं पॉसिबल होत नाही, बैल मारेल किंवा अशी भीती असते, त्यांच्यासाठी काय सांगा?
काय नाही, थोडं धाडस केलं तर काय नाही.
मुकं जनावर आहे, त्याला प्रेम लावले की ते त्याच्यामुळे भेण्यासारखं काय नाही.
प्रेम लावलं काय नाही करत, काय नाही.
काय काय आज तुम्ही मैदानामध्ये काय अनुभव घेतला, कसा कसा वेगवेगळा काय गोष्टी तुम्हाला वाटल्या?
अनुभव म्हणजे पहिल्यांदाच आज बैलगाडा शर्यतीला आलेलो आहे, त्यामुळं असा आनंद झालाय आम्हाला. आम्ही परत जाणार होतो, सेमीला थांबणार नव्हतो, पण आज आनंदच एवढा आहे की आज ते थांबलो आम्ही शेवटी सेमीसाठी.
तुम्ही काय करता?
मी यस व्हायला आता.
आणि हे पण कबड्डी प्लेअर आहेत बघा, कोल्हापूरवरनं तुम्ही आलाय, ह्या चौघी नातेपुतेचे आहेत, ह्या चौघी कोल्हापूरचे आहेत.
होय,
एवढ्या लांबून तुम्ही बैलगाड्या शर्यत बघाय माळशिरस मध्ये, कसा अनुभव आहे तुम्हाला?
लय भारी वाटले, कारण आमचा मास्तर आम्हाला सरांच्यामुळे आम्हाला मास्तरांचा नाद लागलाय. आमच्या सरांना बैलगाड्याचा खूप नाद होता, म्हणून त्यांनी एक छोटा वासरू एक आणलेलं. त्याला आज एवढा मोठा झालाय की त्याला आज इथपर्यंत स्टेज मिळाले. त्यानं खूप सारं मैदान मारले ते, पण आज थोडंसं अनलक ठरलं, आज त्याला गट पास झाला नाही, थोडासा आजार आहे म्हणून. पण आम्हाला लय भारी वाटलं, कारण तो खूप छान पळाला, त्याला खूप स्पीड आहे. आदत किंग मास्तर म्हणतात त्याला.
खेळ हा मर्दानी म्हणतात, पण मर्दानी पण याच्यामध्ये आलेले आहेत. तुम्ही आलाय स्वतः, काय वेगळं वाटलं नाही तुम्हाला?
खूप भारी वाटते, स्वतःच बैल असं आपला पळतोय असं वाटतंय.
घरी काय काय काळजी घेता तुम्ही बैलांची?
का?
बैल तुमच्या घरी आहे?
नाही, बैल घरी नाही.
आता तुमच्या घरी काय काय करता बैलांचं?
आमच्या घरी आहे. काय म्हणजे हे त्याचं सगळं बघते, त्याला खुराक देण्यापासूनच सगळं काही हे बघ. हिचा खूप लाडका आहे आज जो चिक्या पळणार आहे आणि मल्हार पण हिचा खूप ती लाड करते त्या बैल.
सेमीला राहिला, किती नंबर सेमीमध्ये?
हो, दोन्ही 5 नंबर मध्ये एक आहे आणि 9 नंबर मध्ये.
9 नंबर मध्ये पण जर गुलाल केला तर तो आनंद वेगळाच असतो.
हो, खूप आनंद असणार आहे तो.
आणि गुलाल घेऊन जायची इच्छा आहे तुमची?
इच्छा खूप आहे. हो
इथून पुढं असं जर तुम्हाला वेळ मिळाला तर मैदानात यायला आवडेल का?
हो, ये
नियोजन कसं केलं
नियोजन ते सगळं काकांनीच केलेलं.
काकांनी? मैदानात वेगळं काय वाटलं नाही की बाबा पोरी नाहीत आपण आलोय असं काय?
हो, असं ऑड थोडं वाटलं, पण काही नाही, आता जाऊ दे म्हणलं काय असं शर्यत.
सगळ्यांचा नादच एक बैलगाडा शर्यत.
दिनकर देशमुख.